साथ लाभलेल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका, त्याचबरोबर समस्त ग्रामस्थ या ठिकाणी सुटला. चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी चार गाड्या पळतात. चौघांच्या लढत चालू आहे.
एक नंबर मागे सरा.
आड्याल्या कडेला इकडं सनद बंधू पाहतात, त्याच्या बळ्याला तिकडं निंबूतकर पाहतात, त्याच्या बळ्याला कोंढणपूरकर पाहतात. सुंदर अशी लढत आहे. पड्याल तिकडं पांडीकर आणि मधनं या ठिकाणी निकाल घेतला की काय, लढत दिली. रथी महारथी गटाला पळत होते, मध्ये कोंढणपूरकर पळत होते, तिकडं पांडीकर पळत होते आणि त्याच्या आड्याल इकडं निंबूतकर पळत होते. परंतु शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला.
गाड्या सोडून येणारे
गट क्रमांक 4चा निकाल, निकाल आणि निकाल. 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळगाडी मळाय माता प्रसन्न किरण सेठ चोरगे कोंढणपूर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. हा गट क्रमांक 4चे विजेते बैलगाडी मालक आपण स्टेज पशी आहोत. 4चे विजय बैलगाडी मालक आपण स्टेज पशी या, घ्या पास लावून घ्या.
गाड्या सोडून येणारे बाहेरून या. ए बाहेरून या गावाले. आवाज येतोय का? माती मागून गाड्या सुटतायत. पाच सुटण्यासाठी सज्ज. सुंदर असे मैदान पुन्हा पुणे जिल्हा केसरी कोंढणपूरकरांचे मैदान या ठिकाणी गराडीच्या मैदानावर संपन्न होते. सुंदर असा मैदानाचा गट क्रमांक 5 सुटण्यासाठी सज्ज.
हा गट क्रमांक 4 मधले विजय बैलगाडी मालक आपण स्टेजचे संपर्क साधा. 5 मुरडून सज्ज, निशान सज्ज, बैलगाडी मालक सज्ज, सुट्टी मेकर सज्ज. निमित्त पुणे जिल्हा केसरी सन 2025 आणि या मैदान.